आणि म्हणून मग ते संकल्प चित्र बघत असताना मला असं वाटलं, अरे या अभिभाषणावरती आपण आनंद व्यक्त केला पाहिजे. एवढं थोर व्यक्तिमत्व ज्या वेळेला एखादी गोष्ट सांगतं याचा अर्थ ती खरी असेल. आणि ज्या वेळेला इथे येतो आणि मग ह्या सगळ्यांची भाषणं ऐकतो, वृत्तपत्र वाचतो, मग माझ्या मनात प्रश्न पडतो की खरं काय याच्यातलं? राज्यपालांनी सांगितलेलं खरं आहे का वृत्तपत्र बोलतंय ते खरं आहे का जे काय समाजामध्ये आम्ही बघतोय दररोज ते खरं आहे? वृत्तपत्र देखील एक लोकशाहीचा स्तंभ आहे, ते देखील बातम्या देते. आपण देखील एक लोकशाहीचा स्तंभ आहोत, ज्युडिशरी देखील एक लोकशाहीचा स्तंभ आहे. मग ह्या स्तंभातले प्रतिनिधी हे खरे आहेत का राज्यपाल बोलतायत ते खरं आहे? माझ्या मनासमोर फार प्रश्न निर्माण झाला. आणि म्हणून मग काही ठराविक मुद्दे जे मी वाचले की महाराष्ट्र शासन माझं राज्य जनतेची सेवा करताना राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, भगवान, हे सगळ्यांची आपण महान नेत्यांची समाज सुधारका. आणि काल जाऊन छावा बघितला, ते छत्रपती संभाजी महाराज कुठे गेले? संभाजी महाराजांना विसरले. छावा पिक्चरला पूर्ण महाराष्ट्र शासनाने काल सगळ्यांना दाखवलं आमदारांना, आणि राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये संभाजी महाराज विसरले. मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी येऊन संभाजी महाराजांच्या बद्दल बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इथे तुम्ही लिहिलेलं आहे की त्यांचा मान सन्मान, त्यांचं महान कार्य, आणि जो कोरडकर त्यांना त्यांचा अपमान करतोय, जो सोलापूरकर त्यांचा अपमान करतोय, यांच्या बाबतीत तुमच्या सरकारची हिंमत नाहीये की त्यांच्यावरती कारवाई करायची. त्यांना तुम्ही वाचवताय आणि राज्यपालांना चुकीची माहिती देताय. राज्यपालांचा विश्वासघात करते सरकार, राज्यपालांना चुकीची माहिती देते आणि म्हणून ते सांगतायत की माझं सरकार, माझं सरकार असं करतंय. संभाजी महाराजांसारख्या थोर ज्यांनी इतिहास घडवला त्यांना तुम्ही विसरताय. आणि परवाच्या दिवशी सांगितलं की संभाजी महाराज असे होते, संभाजी महाराज तसे होते, संभाजी महाराजांचे हाल हाल केले, संभाजी महाराजांचे डोळे काढले, त्यांना सांगितलं धर्म बदला नाही तर तुमचे डोळे काढून टाकू, त्यांचे हात छाटले, त्यांचे पाय छाटले, लोखंडी सळ्या त्यांच्या डोळ्यात घातल्या, का तर धर्म बदलावा म्हणून. आणि त्या संभाजी महाराजांनी शेवटपर्यंत धर्म बदलला नाही, ते आपल्या सगळ्या मतांवरती ठाम राहिले, कुठल्याही दबावाला बळी पडले नाही, छळ झाला. आणि आम्हाला सांगतंय कोण आहे?
संभाजी महाराजांचा विचार, वारसा जर कोणी चालवला असेल तर छावा बघा, मला बघा. त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला. ईडीची नोटीस, ईडीची कारवाई, C B I, income tax, N I टाकलं नाही ना. मी पण तेवढाच कडक आहे ना. ते राऊत साहेब गेले, ते थोडे कच्चे निघाले, मी तुम्हाला पुरून उरलो.
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर?
पण
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर का काढून?
जे घाब नाही, रेकॉर्डर का ठेवायचंय? आहे वाक्य, काय चुकीचं बोललो मी?
काही नाही, फक्त स्पष्टीकरण.
माझ्यावरती अनन्य अत्याचार झालेले आहेत, मी सगळं भोगलेलं आहे, पण मी देखील त्यांचा वारसा जपणार आहे. त्यांच्या वारशावरती बोलण्याचा हक्क आहे मला, आणि मी देखील माझा पक्ष बदलला नाही याचा मला अभिमान आहे. त्या छत्रपतींचं नाव तुमचं इकडे असायला पाहिजे होतं, तुम्ही छत्रपतींना विसरले. आणि आम्हाला सांगतायत कोण? ज्याला जरा हुल दिली ते सगळे गेले तिकडे निघून, ते आम्हाला इकडे येऊन सांगतायत छत्रपतींचा वारसा. एक लक्षात ठेवा, राज्यपालांना चुकीची माहिती देऊ नका. आणि म्हणून ही सगळी जी काय मोठी नावं तुम्ही घेतली आहेत यांचे अपमान होणार नाही याची काळजी घ्या, यांचा मान सन्मान राखा. कोणी उठतो, आता मी माझी भाषा वापरत नाही, कोणी उठतो महाराजांबद्दल बोलतो, कोणी उठतो संभाजी महाराजांबद्दल बोलतो, आणि आपण सगळे इतके, हा शब्द जर असंसदीय असेल तर काढून टाका, पण इतके इतके नेबळट झालो आहोत का की राजकारणासाठी आपण त्यांना वाचवतोय? काल अबू आझमी बोलल्यावरती सगळ्यात पहिली जर मागणी कोणी केली असेल तर आम्ही केली सगळ्यात पहिली मागणी की अबू आझमीला आतमध्ये टाका, मी केली मागणी. आपल्या दैवतावरती जर कोणी येत असेल तर त्या दैवताला बिलकुल सोडता कामा नये. मग तिकडे राजकीय पक्ष, राजकारण हे सगळं बाजूला ठेवून आपण सगळे एक झालो पाहिजे, ही भावना या सभागृहाची असली पाहिजे.